नमस्कार रसिक प्रेक्षक हो, सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव कर्माचा फेरा. मित्रांनो, माणूस जे कर्म करत असतो त्या पद्धतीचं फळ त्याला मिळत असतं. चांगलं कर्म करणाऱ्याला चांगलं फळ मिळतं आणि वाईट कर्म करणाऱ्याला वाईटच फळ मिळतं. याच आशयाची एक छोटीशी कथा आहे मित्रांनो. कथेचं नाव आहे कर्माचा फेरा. रामभाऊ नावाचा एक श्रीमंत माणूस एका गावामध्ये राहत होता. त्याला दोन बायका होत्या. एका बायकोचं नाव जानकी आणि दुसऱ्या बायकोचं नाव रमा असं होतं. जानकी ही त्याची पहिली पत्नी होती आणि रमा ही त्याची दुसरी पत्नी होती. रामभाऊला रमा जास्त आवडायची. रमाच खूप प्रिय होती. ती दिसायला सुंदरही होती आणि तिच्या बोलण्यात गोडवाही होता असं रामभाऊला वाटायचं. जानकी मात्र स्वभावानं साधी भोळी होती. तिच्या वाटेला कायम उपेक्षा यायची. रामभाऊ तिला कधीच मान देत नसे, उलट तिच्याशी नेहमीच तुसडेपणाने वागे. जानकी बिचारी मुकाटपणे सारे सहन करत होती. तिचे आयुष्य म्हणजे फक्त कष्ट आणि हालच होते. रमाला एक मुलगा होता, त्याचे नाव रोहन. शिवाय तिला चार मुली होत्या. पण रामभाऊचा जीव फक्त रोहनमध्येच होता. तो रोहनला खूप लाड करायचा. त्याच्या प्रत्येक हट्टाला तो पुरवायचा. दुसरीकडे जानकीला एकच मुलगा होता, त्याचं नाव अमित असं होतं. अमित दिसायला देखणा आणि गुणी होता, पण रामभाऊ आणि रमा त्याला कधीच जवळ करत नव्हते. अमितचे बालपण कायम उपेक्षितच गेले. त्याला कधी चांगले कपडे मिळाले नाहीत, ना चांगले कधी जेवण. त्याला सतत शेतात राबवले जाई आणि त्याचे हाल पाहून जानकीचे हृदय पिळवटून निघत असे. काही वर्षांनी मुले मोठी झाली. दोन्ही मुलांची लग्ने झाली. रोहनचे लग्न तर खूप थाटामाटात झाले. त्याच्यासाठी रामभाऊने खूपच पैसा खर्च केला, पण अमितच्या लग्नासाठी मात्र त्याने कवडीही दिली नाही. जानकीने लोकांकडे हात पसरून उसनवारी करून अमितचे लग्न लावून दिले. अमित आणि त्याची बायको गरिबीतच आनंदी होते, पण त्यांचे हाल काही कमी होत नाहीत. रामभाऊ कायम रोहनची बाजू घ्यायचा आणि अमितला प्रत्येक गोष्टीत कमीच लेखायचा. असं सगळं घडत असताना याच वातावरणामध्ये ह्यांचं जीवन चालू होतं. पण नीतीचा खेळ काय औरच होता. एक दिवस रामभाऊची लाडकी बायको रमा अचानक आजारी पडली. तो पिरियड कोरोनाचा होता आणि त्यामध्ये तिच्या रक्ताच्या नमुन्याच्या आणि काही टेस्ट केल्या, त्यामध्ये ते कोरोना पॉझिटिव्ह आढळली. तिला दवाखान्यात नेण्यात आलं, परंतु काहीच उपयोग झाला नाही. त्याचवेळी तिचं निधन झालं. रामभाऊला मोठा धक्का बसला. त्याच्या आयुष्यातील सर्वात आवडती व्यक्ती निघून गेली होती. तो तिच्यासाठी खूप रडला. त्याला खूप वाईट वाटलं, पण गेलेला काळ काही परत येत नव्हता. असंच दिवसामागून दिवस चालू होतं. रामभाऊ आपल्या बायकोची, आवडत्या बायकोची आठवणी विसरता विसरत नव्हता आणि त्या दुःखातून तो सावरत असतानाच नीतीने त्याला आणखी एक दुसरा जोरात धक्का दिला. एक दिवस त्याचा लाडका मुलगा रोहन एका अपघातात गंभीर जखमी झाला आणि त्याला दवाखान्यात नेण्यात आलं. तो ICU मध्ये होता. त्याच्यावर उपचार चालू होते. त्याचं ऑपरेशनही झालं. त्याच्या डोक्याला खूप मार लागला होता. डॉक्टरांनी त्याला 48 तासाची गॅरंटी दिली होती. त्या 48 तासात जर तो शुद्धीवर आला तर तो वाचेल असं डॉक्टरांनी सांगितलं होतं, परंतु तो शुद्धीवर आला नाही. त्यातच त्याचा मृत्यू झाला. रामभाऊ पूर्णपणे कोलमडला होता. ज्या मुलासाठी त्याने आयुष्यभर जानकी आणि अमितवर अन्याय केला होता, तो मुलगा आता त्याला सोडून गेला होता. आता रामभाऊ एकटा पडला होता. त्याच्याकडे अमाप संपत्ती होती, पण सुख नव्हते. रमा आणि रोहन गेल्याने त्याचे घर रिकामे झाले होते. जानकीने आणि अमितने त्याला कधीही अंतर दिले नाही, पण रामभाऊला त्याचे कर्म आठवत होते. त्याने जानकी आणि अमित सोबत केलेले वाईट वर्तन त्याला सतत बोचत होते. त्याला जाणवले की आयुष्यभर त्याने त्यांना दुखावले, तेच आता त्याच्या पाठीशी उभे होते. आयुष्यभर तो आपल्या प्रिय बायको आणि मुलासाठी जगत होता, तेच त्याला सोडून गेले होते. आता रामभाऊ खऱ्या अर्थानं पोरका झाला होता. रामभाऊला आता कर्माची फळे मिळत होती. त्याने पेरले तेच आता उगवले होते. पैशाने सर्व काही मिळत नाही. मायेची आणि आपुलकीची खरी किंमत काय असते हे त्याला आता कळले होते. त्याचे उर्वरित आयुष्य पश्चाताप आणि एकाकीपणे गेले होते. पश्चाताप आणि एकाकीपणामध्ये गेले होते. धन्यवाद, धन्यवाद.